शुभ सकाळ सर्वांना. आजच्या दिवसाची सुरुवात ही आमच्याकडे डोसे आणि खोबऱ्याची चटणीने झाली होती. मुलांची टिफिनची तयारी करून मी तेजूची छान अशी वेणी तयार करून दिली. त्यानंतर मुलांना आशुतोषसोबत स्कूलमध्ये पाठवून दिलं. आज पारायणाला जायचं होतं, सो इकडे आशुतोषनं स्वतःचा चहा स्वतः करून घेतला, कारण दोघांनी मिळून केलं की कामं पटकन आवरतील. त्यानंतर घरातले सर्व कामं आवरून मी माझ्या मैत्रिणींसोबत निघाली पारायणाला. इकडे या ताईंनी आज खूप छान असा शंखनाद दिला होता. खूप छान अशी आरती झाली होती. आज पारायण करत असताना मी काही शॉर्ट्स घेऊ शकले नाही. आरती झाल्यानंतर इकडे आम्ही सर्वांनी प्रसाद घेतला. प्रसाद झाला की फोटोशूट झालंच पाहिजे. मग काय, आले घरी, जायचं होतं ऑफिसला, परंतु इकडे आमच्या चावीचं सेलच डाऊन झालं होतं. सो आम्ही दोघेही खूप प्रयत्न करत होतो त्यातलं सेल काढण्यासाठी. खूप मेहनत घेतल्यावर सेल निघालं आणि दुसरं सेल बसून आम्ही निघालो सणसवाडीच्या दिशेनं. आज साहेब गाडीत नव्हते, आम्ही दोघेच होतो. भीतीही होती आणि छानही वाटत होतं. साहेब सोबत नसल्यामुळं आज गाडी चालवताना फायनली फुल कॉन्फिडन्स आला. त्यानंतर मी पोहोचले सणसवाडीला. सणसवाडीला साहेबांना आणि बाळाला जेवायला देऊन मी जेवण करून घेतलं. ऑफिसची काही बिलं बनवून घेतली, काही मटेरियल डिस्पॅचही करून घेतलं. इकडे आज आमच्याकडं खूप पसारा झाला होता, कारण मी 4 दिवसापासून ऑफिसलाच गेले नव्हते. सर्व बिलं व्यवस्थित लावून घेतली. इकडे मला आज भेटण्यासाठी डिपो येऊन बसली होती. अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला.